नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण तीन ते तीन टिपक्यांची रथसप्तमीसाठी स्पेशल रांगोळी काढणार आहोत. खूप सुंदर आहे, बघू शकाल तुम्ही. तीन ते तीन टिपक्याला मी एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला दोन रेष ओढून ते पण छानसं सुंदर छोटंसं लांब बॉक्स तयार करून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये एक सूर्य काढून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर अगदी बारीक उभं रेष ओढून तयार करून घेतलेला आहे वरच्या बाजूला आणि सूर्याच्या मध्ये सेंटरमध्ये पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि त्यानंतर आपल्याला प्रत्येक रेषला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. रथसप्तमीची रांगोळी खूप सुंदर आहे. आता बघू शकाल तुम्ही, अगदी नजर लागण्यासारखं रांगोळी आहे. खालच्या बाजूच्या बॉक्समध्ये मी तीन टिपक्या पिवळा रंगाचे टिपक्या ठेवून थोडंसं लाल रंगाचे टिपक्या ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला मी बघू शकाल तुम्ही छानसं सुंदर दोन गोलाकार केलेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये तीन क्रॉसमध्ये आपल्याला आडवी आणि उभी अशा प्रकारे क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. एक छानसं सुंदर दोन चाक तयार झालेला आहे. रथसप्तमीचे छानसं सुंदर आपण रांगोळी काढणार आहोत. आता बघू शकाल वरच्या बाजूला सुद्धा अशाच प्रकारे अगदी आपल्याला छानसं सुंदर एक छोटासा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी एक आजूबाजूला रेष ओढून घेतलेला आहे आणि खालच्या बाजूला दोन कमळच्या पाकळ्या काढून घेतलेला आहे. आणि आता आजूबाजूला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेत आहे. कमळच्या आतमध्ये एक टिपक्या ठेवून रेष ओढून क्रॉसमध्ये आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे. वरच्या बाजूला आपल्याला पांढऱ्या रंगाचे टिपक्या ठेवून मी प्रेस करून घेत आहे. तुम्ही हवं तर कोणताही रंग घेऊ शकता. मी व्हाईट कलर घेतलेला आहे आणि आता ही पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे. वरच्या बाजूला मी तीन हाफ सर्कल आकारने तीन रेष ओढून गोलाकार केलेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आजूबाजूच्या मध्ये सेंटरमध्ये गोलाकार केलेला आहे. एक छानसं सुंदर मी पद्म काढून तयार करून घेतलेला आहे. तीन पद्म काढलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला दोन आणि एक वरच्या बाजूला अशा प्रकारे आपल्याला ते पाच पद्म काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपलं तयार झालेला आहे. टोटल आपलं सहा पद्म काढून तयार करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून आपल्याला छानसं सुंदर सजवून घ्यायचं आहे. वरच्या बाजूला मी झेंडा काढून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक झेंडाच्या आतमध्ये मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं रांगोळी दिसत आहे. अगदी कमी टिपक्यांचं आणि नजर लागण्यासारखं रांगोळी किती सुंदर आहे. आता बघू शकाल तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही ही रांगोळी काढून बघा, खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. किती छान सुंदर तयार झालेला आहे. बघू शकाल तुम्ही, अगदी कमी टिपक्यांच्या इतकी सुंदर रांगोळी. आवडला असले तर नक्की एक लाईक करा. बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? आवडली तर नक्की एक लाईक करा. दुसरी रांगोळी आहे दररोज आपल्याला दाराबाहेर काढण्यासाठी आठ ते आठ टिपक्या ठेवून तयार करून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही छानसं सुंदर आपल्याला एक गुलाबाचे फुलं तयार करून घेत आहे.
चारी बाजूला आपल्याला असंच प्रकारे गुलाबाचे फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता आजूबाजूला फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घेत आहे आणि दोन पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. त्याच्या आतमध्ये दोन टिपक्या ठेवून आजूबाजूला रेष जोडून तयार करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला प्रत्येक चारी बाजूचं फुलं तयार करून घ्यायचं आहे. बघू शकाल खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. दाराबाहेर काढण्यासाठी आठ ते आठ टिपक्यांची रांगोळी आहे. चला आता हे पूर्ण चारी फुलं तयार करून घेऊया. बघू शकाल तुम्ही चारी बाजूचे फुलं तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके तयार ठेवून तयार झालेला आहे. मध्ये सेंटरमध्ये मी क्रॉसमध्ये आजूबाजूला रेष ओढून मध्ये सेंटरमध्ये चार पाकळ्यांचे फुलं काढून घेत आहे आणि टिपके ठेवून आपल्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. मध्ये सेंटरमध्ये सुद्धा पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर फुलांच्या पाकळ्यांमध्ये पांढरा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल पूर्णपणे आपलं ही रांगोळी तयार झालेला आहे. आठ ते आठ टिपक्यांचं दाराबाहेर काढण्यासाठी दररोज आपल्याला छानसं सुंदर डिझाईन तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर ते दिसत आहे. अशा प्रकारे रांगोळी आपल्याला दररोज दाराबाहेर काढण्यासाठी छान सुंदर रांगोळी आहे. आवडलं तर नक्की लाईक करा. तिसरी रांगोळी आहे ते सुद्धा आठ ते आठ टिपक्यांचं ही सुद्धा खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. बघू शकाल तुम्ही. आणि आता चार टिपक्यांना आपल्याला एक फुलाचे तयार आकार तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला चार ते चार टिपक्यांना चार फुलाचे आकार तयार करून घ्यायचा आहे आणि आपल्याला छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आजूबाजूच्या फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये क्रॉसमध्ये आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला दोन्ही फुलांच्या वरच्या बाजूच्या फुलांना जोडून तयार करून घ्यायचं आहे. असंच प्रकारे आपल्याला चारी बाजूला तयार करून घ्यायचं आहे.
बघू शकाल प्रत्येक बाजूचं आपलं छानसं सुंदर फुलं तयार झालेलं आहे. पिवळा आणि लाल रंगाच्या टिपक्यासुद्धा ठेवून तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला प्रत्येक फुलांच्या आतमध्ये अगदी बारीक रेषमध्ये सेंटरमध्ये सुद्धा पिवळा आणि लाल रंगाच्या टिपक्या ठेवून घेतलेला आहे. प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपल्याला एक टिपक्या ठेवून रेष ओढून छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपल्याला एक टिपके ठेवून एक रेष ओढून जोडून तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन तयार होतोय. आणि चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. रोज तुम्हाला नवीन नवीन रांगोळी बघायला मिळतील. छान सुंदर रांगोळ्या बघून नक्की आनंद घ्या. चला आता चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला आता उद्या भेटूया असंच छान सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.